नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 4 जानेवारी 2025चा तुम्हाला मित्रांनो मी चाळीसगाव गाय बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, हे यांच्याकडे एक नंबर क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी आलेले आहेत. बाजार हा शनिवारचा भरतो सकाळी 8 वाजेपासून तर बाजाराला 2-3 वाजेपर्यंत बाजार चांगल्या पद्धतीने चालतो. तर शेतकरी मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला HF, Jersey, गावरान, बाकी गिर जातीचे आपण गाई तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला 25,000पासून पण गाई भेटेल, लाखाच्या वरती पण गाई भेटेल. पाहू शकता यांच्याकडे गाईंच्या क्वालिटी वगैरे चांगले आहेत. बाजार पाहू शकता कसा भरलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी बाजाराला सुरुवात झालेली, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण गाईंच्या. हे पण इकडे पण आलेले आहेत शेतकऱ्यांच्या गाई पण आहेत. इकडे दोन गाई बांधलेल्या आहेत शेतकरी बांधवांनो, पाहू शकता या ठिकाणी. या मंडपामध्ये पण दोन गाई बांधलेल्या आहेत. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. नमस्कार. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी गाई बांधलेल्या आहेत. बाकी
अरे आनंद होईल कैसे.
इकडे पण आहे. काय किंमत आहे याची? हा, 80,000 रुपये. कुठले आपण?
अमळनेर तालुक्यातलं.
अमळनेरचे चालू घेतले. नाव काय आपल्याला?
चंद्रकांत बस्तीलाल पाटील.
चंद्रकांत मोतीलाल पाटील, बस्तीलाल पाटील.
बस्तीलाल पाटील.
तर 80,000 रुपये किंमत आहे. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
नाही अजून मागितले.
नाही मागितली का? बरोबर. गाभण आहे काही? किती दिवस घेणार आहे अजून?
15 दिवस.
15 दिवस घेणार आहे मित्रांनो. 80,000 रुपये किंमत आहे. शेतकरीची गाय आहे. या बरं पुढे जरा. गाभण आहे मित्रांनो. किती दिवस घेणार आहे ताई? 15 दिवस. दाताला कशी असेल? दाताला कशी आहे? दाताला नवी का? बरोबर. मित्रांनो, 80,000 किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त करतील शेतकरीची. हिचं दुधाला मिनिमम कशी देईल मग दूध? दोघा टाइमला दूध अंदाज?
अंदाज
एक टायमाला 7 लिटर आहे.
एका टाइमला 7, दोघा टाइमला 14 एक देईल ते. बरोबर. 80,000 किंमत आहे मित्रांनो. शेतकरीची गाय अमळनेरचे ते. जर कोणाला या ठिकाणी गाई खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेतो, पाहू शकता. 15 दिवसाची कच्ची मित्रांनो, 15 दिवस बाकी बद्दल हिला. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
Chandrakant Bastilal Patil.
Mobile number.
Mobile number 8308520238.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. तुम्हाला जरी गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. किती वेताला होती? किती वेंदा ही? तिसऱ्या वेताला आहे का? बरं, तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो. 80,000 किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करतील ते. इकडे पण बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत, पाहू शकता. बाकी जनलेले आहेत, बाकी 5-5, 6-6 दिवसाच्या गाभण पण आहेत, 15 दिवसाच्या गाभण पण आहेत. इकडे पाहू शकता आपण या ठिकाणी बऱ्याच गाई या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी जर खरेदीसाठी यायचं असेल तर या, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पहा, पूर्ण शेड या ठिकाणी गाईंचं पूर्ण जनलेल्या गाई त्या. क्वालिटी पण मित्रांनो एका नंबर क्वालिटी आहे.